महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस घेणार शपथ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या महायुतीच्या विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून महाराष्ट्रामध्ये महायुतीला बहुमत देखील मिळाल्याचे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाले आहे. परंतु महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार ह्याची चर्चा गेल्या चार पाच दिवसापासून चालू होती. मात्र महायुतीच्या हायकमांडने अखेर देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा केली असून आता देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा पाच वर्ष आपल्याला देवेंद्र फडणवीस हे पाहण्यास मिळणार असून पुन्हा एकदा महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री लाभणार आहेत. एक उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे तर दुसरे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार असे हे महायुतीतील हे तीन बडे नेते आता एकत्र येऊन महाराष्ट्राचा राज्यकारभार चालवणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून ओबीसी चेहरा होईल अशी अनेक जणांकडून चर्चा होत असल्याचे पाहण्यास मिळत होते. परंतु भाजपच्या हायकमांडने पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास टाकून परत एकदा त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर विराजमान केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. आता लवकरच देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे तसेच अजित पवार देखील शपथ घेणार आहेत. तर अनेकांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याचे ह्या शपथविधी सोहळ्यामध्ये आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. शपथविधी सोहळ्याविषयीचे अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायचे असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.